ओम चैतन्य गुरु मच्छिंद्रनाथाय नमः. आदेश आदेश आदेश. तर मंडळी, श्रीमद भागवतात उल्लेख केल्याप्रमाणे श्री वृषभदेवांच्या शंभरपैकी नऊ नारायण म्हणून प्रसिद्ध असलेल्या नऊ मुलांनी जगत उद्धारार्थ अवतार धारण केले. त्यापैकी कवी नारायणाचे प्रथम अवतार श्री machindranath होते. श्री नवनाथ कथासार या मालुकवी विरचित दृष्टांत स्वरूप ग्रंथात उल्लेखित केल्याप्रमाणे कवी नारायणांनी मत्स्याच्या पोटी अवतार धारण केला. श्री मच्छिंद्र हे नामकरण धारण केले. श्री मत्स्येंद्रनाथ हे नाथपंथाचे आद्य नाथाचार्य होते. कौलमताचे व हटयोगाचे विवरण करणाऱ्या प्राचीनतम ग्रंथांपैकी एका असणाऱ्या कौलज्ञाननिर्णय नावाच्या संस्कृत ग्रंथाचे जनकत्व विद्वानांच्या मतानुसार त्यांच्याकडे जाते. सिद्ध परंपरांमध्ये मच्छिंद्रनाथांचे स्थान आदरणीय मानले जाते. मध्ययुगातील भक्ती चळवळींमध्ये प्रथम भूमिका बजावणं या नाथ संप्रदायाचे ते संस्थापक मानले जातात. मंडळी, जगात सर्वात प्रथम श्री भगवान शंकरांकडून योगविद्या मिळवून तो योग संपूर्ण जगाला ज्यांनी शिकवला ते स्वामी machindranath होते. विरक्ती आणि वैराग्य यांचे चैतन्यमय आणि जिवंत उदाहरण श्री गुरु गोरक्षनाथांच्या रूपाने जगाला प्रदान करणारा महायोगी म्हणजे स्वामी machindranath होय. साबरी विद्या म्हणजे भानुमती किंवा बंगाली चेटूक करणारी विद्या नाही, तर देवादिदेव महादेव आदिमाया पार्वती भिल्लिणीच्या रूपात असताना तिला लोकभाषेत सांगितलेला वेदच होय, असे संपूर्ण जगाला आवर्जून सांगणारा जगातील महापुरुष म्हणजे स्वामी machindranath होय. महादेवाच्या मानसपुत्राला म्हणजे वीरभद्राला स्वतःच्या शक्तीचा आणि पराक्रमाचा झालेला गर्व, अहंकार संपूर्णपणे घालवण्याचे सामर्थ्य ज्यांच्यामध्ये होते ते ऋषीश्रेष्ठ स्वामी machindranath होय.
मंडळी, मच्छिंद्रनाथ महाराजांनी जो लपंडाव मांडला त्यात त्यांनी पृथ्वी, तेज, आप, वायू व आकाश अशी रूपे धारण केली. तेवढे सोडून श्री गुरु गोरक्षनाथांनी त्रिखंड अगदी चाळणीत चाळून काढले, पण त्यांना काही त्यांचे स्वामी machindranath सापडले नाहीत, अशी आख्यायिका मच्छिंद्रनाथांची आहे. नवनाथांपैकी आद्य गुरु बडेबाबा श्री machindranath महाराज समाधी मंदिर मायंबा, सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी आहे. नाथांचा जन्मोत्सव ऋषी पंचमीला साजरा केला जातो. नाथ संप्रदायी मच्छिंद्रनाथांना महाविष्णूचा अवतार देखील मानलं जातं. तरी सांप्रदायिक नाव मच्छिंद्र किंवा मत्स्येंद्र किंवा मीन हे प्रसिद्ध आहे. श्री मच्छिंद्रनाथांच्या जयंतीनिमित्त श्री मच्छिंद्रगड म्हणजेच सावरगाव मायंबा येथे मोठा उत्सव साजरा करण्यात येतो. श्री क्षेत्र मायंबा येथे machindranath गडावर नाथांनी संजीवन समाधी घेतली आहे. त्यामुळे येथील वातावरणात एक वेगळे चैतन्य अनुभवता येते. याशिवाय हे स्थान गर्भगिरीच्या माथ्यावर असल्यामुळे सभोवतालचा निसर्ग मंदिराच्या सुंदरतेत आणखीनच भर घालून नाथांच्या चरणी आपली सेवा रुजू करीत आहे असे वाटते. भक्तांच्या उत्साहाच्या आणि भावभक्तीच्या सुगंधाने हा परिसर अगदी उल्हासित होतो. गडावर श्री मच्छिंद्रनाथांची चैतन्य समाधी आहे. तेथून जवळच पाठीमागे धोंडाई देवीचे मंदिर आहे. ही देवी नाथांची मानलेली बहीण बर का. गडावर अखंड धुनी असते, ती कधीच विजत नाही. धोंडाई देवीच्या डोंगराखाली एक तलाव आहे. त्या तलावाला देवतळे असे म्हणतात. गडावर जाण्यासाठी वेगवेगळे रस्ते आहेत आणि आता तर madhi ते मायंबा नवीन रस्ता झालेला आहे. मायंबा सावरगाव येथे मच्छिंद्रनाथांच्या समाधी दर्शनासाठी दर गुरुवारी अमावस्या पौर्णिमेनंतर राज्यातून व राज्याबाहेरून हजारो भाविक दर्शनासाठी येतात. machindranath जयंती उत्सवानिमित्त व पाडव्याच्या यात्रेनिमित्त लाखो भाविक दर्शनासाठी येतात. मंडळी, गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री मच्छिंद्रनाथांची समाधी उघडली जाते. आदल्या दिवशी गंगेहून कावडीने आणलेल्या पाण्याने समाधीला अंघोळ घातली जाते. त्यानंतर चंदनाचा लेप लावला जातो.
या चंदनाचा सुगंध परिसरात दरवळतो. समाधी उघडली असल्याने पाडव्याच्या आदल्या दिवशी रात्री महिलांना दर्शनासाठी बंदी असते. पुरुषांनाही स्नान करूनच समाधीचे दर्शन दिले जाते. कावडीने पाणी घातल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत समाधी दर्शनासाठी खुली केली जाते. त्यानंतर पाडव्याच्या पहाटे पाच वाजता आरतीनंतर समाधी पुन्हा झाकली जाते. ती पुढच्या पाडव्याला उघडली जाते.
सो मंडळी, अशा रीतीने आज आपलं अतिशय उत्कृष्ट प्रकारे श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान मायंबा म्हणजेच सावरगाव इथलं दर्शन पूर्ण झालेलं आहे. मंडळी, आज फिरायला खूप मजा आली. महत्त्वाची गोष्ट अशी आहे, सुखरूप प्रकारे अतिशय उत्तम प्रकारे आपल्या बडेबाबांच्या जवळ जात आलं. आणि सगळ्यात मला आवडलेली गोष्ट अशी आहे की आज स्पेन या शहरातनं बाहेर देशातनं एक व्यक्ती आपल्या इथल्याच एका मराठी बांधवाला सोबत घेऊन गाईड बनवून आपल्या machindranath महाराजांच्या दर्शनासाठी आला होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीने इथं येऊन सगळ्यांसोबत निवांत बसून गप्पा मारल्या, सगळ्या काही गोष्टी समजून घेतल्या आणि त्यातल्या त्यात त्याने आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील केलं. अर्थात मी त्या माणसाचा फोटो व्हिडिओ नाही घेतला, त्यामागचं कारण असं आहे, मला नाही आवडत रे तसलं काय करायला. म्हणजे मी दहा वर्ष मर्चंट नेव्हीमध्ये जॉब केलेला आहे, मी संपूर्ण जग माझं फिरून झालेलं आहे. त्यावेळेसला बरेचसे बाहेरच्या देशातल्या लोकांसोबतचे मी माझे फोटोज वगैरे काढून घेतलेले आहेत. सो आत्ता मला पुन्हा एकदा फक्त बाबा कुठल्या तरी गोष्टीमुळं माझा चॅनल सब हे व्हावा, मोठा व्हावा किंवा माझ्या चॅनलला बाबा लोकांनी शंभर लोकांनी बघावं वगैरे, माझी अशी काही इच्छा नाही आहे. सध्या आपण फक्त पुरातन आणि अध्यात्म या विषयाशी निगडीत सगळे व्हिडिओ बनवतो आहे. सो त्यामुळं म्हणून त्या गोष्टीकडे आपण जास्त नाही वळालो. बरं, आता राहिली शेवटची गोष्ट. मंडळी, माझं नाव रणजित, आपण पाहत आहात Bullet Guruji हा आपला यूट्यूब चॅनल. मंडळी.